नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा चार मे रोजी झाली आणि आता दोन ते पाच दिवसामध्ये रिझल्ट लागेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजे प्रत्यक्ष वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया ही कशा स्वरूपात असते या संदर्भात जे शंका कुशंका आहेत या संदर्भातल्या सर्व गोष्टी मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण फक्त ॲडमिशन प्रक्रियेचे प्रकार किती असतात आणि कोणत्या प्रकारामधून आपल्याला जाता येऊ शकतं या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. एकूण प्रवेश प्रक्रियेचे किंवा काउन्सिलिंग प्रोसेसचे तीन प्रकार असतात. एक तर पहिला प्रकार आहे त्याला आपण सेंट्रल काउन्सिलिंग असं म्हणतो, त्यालाच आपण ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो. संपूर्ण भारत देशामधील असणाऱ्या मेडिकल सायन्सेसच्या एज्युकेशनसाठी प्रवेश प्रक्रियेच्या असणाऱ्या प्रक्रियेमधून वेगवेगळ्या चार राऊंडमधून ॲडमिशन होण्याच्या प्रक्रियेला आपण सेंट्रल काउन्सिलिंग किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो. त्यानंतर दुसरी जी प्रक्रिया असते त्याला आपण स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो. स्टेट काउन्सिलिंग म्हणजे प्रत्येक राज्यासाठी ज्या प्रक्रियेमध्ये त्या राज्यामध्ये असणाऱ्या एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व कॉलेजेसच्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये प्रत्येक राऊंड वाईज मेरिट मेरिटनुसार जी प्रक्रिया घेतली जाते त्यामध्ये एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत त्याच्या त्याच्या अथॉरिटीनुसार, म्हणजे प्रत्येक राज्याची अथॉरिटी एक वेगळी असते, त्याच्यामधून जे ॲडमिशन केलं जातं त्याला आपण स्टेट स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो. तिसऱ्या प्रकारची एक काउन्सिलिंग असते ते म्हणजे open domicile state counselling process. Open domicile state counselling process म्हणजे काय की ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये भाग घेता येत नाही, म्हणजे जे आपण ऑल इंडिया काउन्सिलिंग म्हणतो ते संपूर्ण भारत देशामधल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये असणाऱ्या पंधरा टक्के M B B S B D एसच्या प्रक्रियेमध्ये भाग घेता येऊ शकतो, परंतु प्रायव्हेट कॉलेजमध्ये मात्र त्याच्यामध्ये जाता येत नाही. एकूण कॉलेजेसचे प्रकार पाठीमागे आपण पाहिले, एकतर गव्हर्नमेंट कॉलेज ज्याला सरकारी कॉलेजेस असं म्हणू, दुसरा जो प्रकार आहे त्याला आपण प्रायव्हेट किंवा निमसरकारी किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणू, आणि तिसरा जो प्रकार आहे त्याला आपण अधिमत युनिव्हर्सिटी किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी किंवा अधिमत विद्यापीठ किंवा स्वायत्त संस्था असं म्हटलं जातं. त्या अशा प्रकारच्या तीन कॉलेजमध्ये वर्गीकरण केलं जात असतं. ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये प्रोसेसमध्ये आपल्याला सर्व भारत देशामधील M B B S B D एसच्या संपूर्ण कॉलेजेसमधल्या पंधरा टक्के गव्हर्नमेंट कॉलेजमधले सीट्स भाग घेत असतात. त्याबरोबर A F M C Armed Forces Medical College Pune, त्याचबरोबर एम्स ज्याला All India Institute of Medical Sciences जे काही भारत देशामध्ये असणाऱ्या वीस एम्स कॉलेजेस आहेत याच्यामधल्या शंभर टक्के सीट्स यामध्ये भरले जातात. त्याचबरोबर ए एम यू आणि बी एच यू म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आणि अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी ह्या ह्या सुद्धा सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत. याच्यामध्ये सुद्धा ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग ह्या सेंट्रल युनिव्हर्सिटीमधून घेतले जा सेंट्रल काउन्सिलिंगमधून घेतले जात असतात. रिझल्ट लागल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जो येणार आहे तो एक आपलं स्कोअर कार्ड येणार आहे. त्या स्कोअर कार्डवरती तुमचा ऑल इंडिया रँक येणार, ऑल इंडिया रँक येणार आहे, म्हणजे युनिक रँक येणार आहे आणि त्याचबरोबर आपला कॅटेगरी रँकसुद्धा येणार आहे. आणि फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचं तुमचं पर्सेंटाईल किती येणार आहे, त्याचबरोबर इलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा त्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमचा स्कोअर त्याच्यामध्ये येणार आहे. या स्कोअरच्या आणि ऑल इंडिया रँकच्या आधारे संपूर्ण प्रोसेसमध्ये भारत देशामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रक्रियेमध्ये भाग घेतला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना एका लाईनमध्ये उभा केलेलं असतं आणि त्यानुसार प्रत्येकाला एक रँक दिलेला असतो. तुमचा देशातला मेरिटनुसारचा नीटमधला कितवा क्रमांक आहे याला आपण ऑल इंडिया रँक असं म्हणतो. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये दोन प्रकार असतात. एकतर M B B S B D एससाठी एक प्रक्रिया भाग घेते, त्याला आपण M B B S B D एसमध्ये एम सी सी काउन्सिलिंग असं म्हणतो. एम सी म्हणजे मेडिकल से मेडिकल काउन्सिलिंग कमिटी ही M B B S B D एसचा संपूर्ण भारत देशामधील गव्हर्नमेंट कॉलेजच्या पंधरा टक्के, AIIMS, JIPMER, M U, B H U आणि <clears throat> जे काही डीम्ड युनिव्हर्सिटी आहे त्याला अधिमत युनिव्हर्सिटी म्हणतो, त्याच्यामधील शंभर टक्के सीटसुद्धा यामधून भरले जात असतात. यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला इतर सर्व म्हणजे डीम्ड कॉलेजेससाठी सोडून बाकीच्या सर्वांसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्व कॅटेगरीसाठी अशा प्रकारचे फी स्ट्रक्चर असतं. यामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी आपल्याला दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीस भरून याच्यामध्ये एंट्री करता येऊ शकते. त्याचबरोबर ओबीसी, एस सी आणि एस टी या कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पन्नास हजार रुपये फीस भरून <clears throat> आपल्याला या काउन्सिलिंगमध्ये भाग घेता येऊ शकतो. त्याचा एक इन्फॉर्मेशन ब्रोशर असतं, हे पब्लिश होतं आणि त्यामध्ये सर्व रूल्स सांगितले जात असतात. ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकते, तशी आपल्याला स्टेटमध्ये राऊंडमध्ये एंट्री प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री करता येत नाही, फक्त पहिल्या आणि मॉपअप राऊंडमध्येच फक्त एंट्री करता येऊ शकत असते. आज आपण सेंट्रल काउन्सिलिंगच्या माध्यमातून M B B S B D एसचा double M C C मधून एम सी सी थ्रू ही काउन्सिलिंग प्रोसेस चालत असते आणि B M S, B M S आणि बी एच एम एसच्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमधल्या पंधरा टक्के आणि डीम्ड कॉलेजेसचे शंभर टक्के सीट्स हे डबल ए ट्रिपल सी म्हणजे आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी मार्फत भरले जात असतात. याला आपण या टोटल प्रक्रियेला M B B S B D S पासून ते ते बी बी एस एम एस पर्यंत सर्व कॉलेजेसच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये हे डबल ए ट्रिपल सी आणि एम सी सीची काउन्सिलिंग सुरू होत असते. रिझल्ट लागल्यानंतर पहिल्यांदा ही एम सी सी थ्रू होणाऱ्या M B B S B D एसची काउन्सिलिंग सुरू होत असते. दुसरा जो प्रकार आहे त्याला आपण स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो, म्हणजे महाराज महाराष्ट्र राज्य समुपदेशन प्रक्रिया म्हणजे वैद्यकीय कोर्सेसमधील एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत त्याचे तीन ग्रुप केलेले आहेत. त्यामध्ये पहिल्या ग्रुपला M B B S B D S म्हणतो, दुसऱ्या ग्रुपला B M S B M S B H M S म्हणतो आणि तिसऱ्या ग्रुपला अलाइड कोर्सेस म्हणजेच B P O B B B A S L P, B P T H, physiotherapy, audiotherapy, speech therapy, B P and O या प्र प्रोसेसमध्ये भाग घेण्यासाठी सी ग्रुप केलेला आहे. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्या सर्वांसाठी एक हजार रुपये फीज भरून आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री करता येऊ शकत असते आणि त्यामध्ये चार राऊंडमधून आपल्याला एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत ह्या एक हजार फीजमध्येच सी ई टी सेल म्हणजेच महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग जे अथॉरिटी आहे ती W W W dot Maha C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करून आपल्याला चार राऊंडमधून आपल्या मेरिट बेसिसवरती आपल्याला पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये भाग घेता येऊ शकतो. त्याचबरोबर पंधरा टक्के जो प्रायव्हेट कॉलेजेसमधले M B B S B D S पासून ते फिजिओथेरपीपर्यंत मॅनेजमेंट कोटा असतो, याच्यासाठी मात्र पाच हजार रुपये फीज भरून आपल्याला त्याच्यामध्ये एंट्री करता येऊ शकत असते. याचबरोबर तिसरा जो प्रक्रिया आहे त्याला आपण ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो. भारत देशामध्ये संपूर्ण राज्य असणाऱ्यापैकी काही असे सोळा राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपण दुसऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना, म्हणजे डोमिसाईल तुमचं महाराष्ट्रातलं असेल तर कर्नाटकमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. महारा महाराष्ट्र हे राज्य क्लोज्ड स्टेट आहे, याच्यामधल्या पंच्याऐंशी टक्के सीट्समध्ये आपल्याला कसल्याही प्रकारचं इतर विद्यार्थ्यांना एंट्री करता येऊ शकत नाही. गुजरात सुद्धा त्याच प्रकारचं क्लोज स्टेट आहे, परंतु इतर सर्व कर्नाटका, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, त्याचबरोबर पॉंडेचेरी, तमिळनाडू अशा प्रकारच्या नऊ किंवा जवळपास सिक्कीमसुद्धा त्यामधलंच एक राज्य आहे. अशा सोळा राज्यामध्ये आपल्याला प्रोसेसमधून आपल्याला ओपन स्टेट्समधून आपल्याला ॲडमिशन करता येऊ शकतं आणि या ठिकाणी मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचं फीजमधलं मेरिटचं बेनिफिट किंबहुना फीज मेरिटमधलं फीवर तसेच फीजमधलं बेनिफिट मिळत नाही. याला आपण ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो. याच्यामध्ये M B B S B D एससाठी सुद्धा आपल्याला ओपन स्टेट्समधून एका वेगळ्या विंडोमध्ये त्या त्या राज्यामध्ये जाता येऊ शकतं. त्याचबरोबर B M S B M S B H M एससाठी सुद्धा त्या राज्यामध्ये ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला त्या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. ऑल इंडिया कोट्यामधून सेंट्रल काउन्सिलिंगमधून एम सी सी किंवा डबल ए ट्रिपल सीमधून जे ॲडमिशन प्रक्रिया होत असते त्यामध्ये कोणत्याही राज्याचे सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला एंट्री करता येत नाही. आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट लागतो, रिझल्ट नंतर लगेच सुरुवात होणारी प्रोसेस कोणती असेल तर एम सी सी थ्रू होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग किंवा त्याला ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो, त्याच्यामधून फक्त M B B S B D एसची ॲडमिशन प्रक्रिया सुरू होणार आहे, त्याच्यासाठीचं रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. ते दरम्यान परीक्षा रिझल्ट लागल्यानंतर तिथून पुढे जवळपास वीस ते पंचवीस दिवसामध्ये होत असते. प्रत्येक राऊंडनुसार याच्यामध्ये प्रक्रिया होत असते आणि प्रत्येक राऊंडला ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सीच्या काउन्सिलिंगसाठी पंधरा ते वीस दिवस लागत असतात. जवळपास चार राऊंडमधून किंबहुना गरज पडली तर पाच राऊंडमधून सुद्धा या प्रक्रियेमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण भारत देशामधल्या सर्व मेडिकल सायन्सेसच्या ॲडमिशनसाठी ओपन स्टेट्स काउन्सिलिंग, त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग म्हणजे आपल्या राज्य समुपदेशन आणि त्याचबरोबर आपल्या सेंट्रल काउन्सिलिंग त्याला ऑल इंडिया काउन्सिलिंग या संदर्भातला अभ्यास केला. त्याच पद्धतीनं डिटेल्स सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये मांडू. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना रिझल्टमध्ये येणारा स्कोअर खूप छान पद्धतीने यावा आणि आपण मोठमोठी आयुष्यभरामध्ये शिखरे पादाक्रांत करावी अशा प्रकारचा ईश्वरचरणी प्रार्थना करून आपला जो काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा चॅनल एक मैलाचा दगड बनावा यासाठी हा जो प्रामाणिक प्रयत्न चालला आहे यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा. जोपर्यंत आजपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना आपल्या डोअर स्टेपपर्यंत प्रत्येक टप्प्यावरती काउन्सिलिंगचा प्रत्येक टप्प्यावरती असणाऱ्या अपडेटसाठी आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हंड्रेड पर्सेंट प्रत्येक गोष्ट ऑथेंटिक तुमच्या डोअर स्टेपपर्यंत मांडण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.